एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, हे आहे लोक Lokjagar India आणि मी आहे डॉक्टर अशोक राणा. भूतांच्या भेटीगाठी या आपल्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज आपण खवीस नावाच्या एका भूताची माहिती पाहू. खवीस आडनावाचे लोक आपल्याला पाहायला मिळतात आपल्या अवतीभोवती, पण बहुतेक लोक जे आहेत ते कोकणाशी संबंधित आहेत आणि कोकणातच हे भूत प्रसिद्ध आहे. भूतांची संख्या कोकणात जेवढी आहे तेवढी इतरत्र महाराष्ट्रात किंवा भारतात आपल्याला कुठे आढळणार नाही. त्याची कारणं आपण पाहिली होती की अतिशय गूढ आणि रहस्यमय असं जे वातावरण असतं कोकणामध्ये, देवराया असतात, तिथली काही दैवतं आहेत, त्याबद्दलच्या ज्या कहाण्या आहेत, सुरस आणि चमत्कारिक कहाण्या आहेत, त्यामुळे तिथे दैवतही गूढ आहेत आणि भयकारक आहेत, तशीच भूतंसुद्धा आहेत आणि बऱ्याच भूतांना दैवतांचं रूप प्राप्त झालं आहे. आता खवीस हे भूत मात्र काही विशिष्ट जातीमध्येच आहे. विशेषतः हिंदू आणि मुसलमान या दोन्ही धर्मामध्ये हे आहे आणि खूप प्रभावी असं मानलं गेलेलं भूत आहे. हिंदू धर्मात जे महार आणि मांग या जातीतले लोक आहेत तर त्यांचं त्यांचा आत्मा अतृप्त राहिला तर त्याचं रूपांतर खवीस या भूतात होतं, अशी एक समजूत कोकणात आहे. आणि मुस्लिम धर्मात जे हबशी किंवा ॲबिसियन लोकांचं भूत म्हणून ते प्रसिद्ध आहे. ते हबशी हा शब्द ॲबिसियन या शब्दाचा भारतीय अवतार आहे. तर चौदाव्या पंधराव्या शतकात हबशी किंवा सिद्धी लोकांच्या वसाहती कोकणात होऊ लागल्या. त्यांच्या समाजात ज्या भूतांच्या कल्पना निर्माण झाल्या त्यातून खवीस हे भूत मानलं गेलं. म्हणजे हे मानणं आणि न मानणं याच्याशी संबंधित ही भूताची कल्पना आहे. खारवी किंवा कोळ्यांच्या भूतांना झोटिंग म्हणतात. नंतर ते मुस्लिम लोकांमध्ये प्रचलित झालं, म्हणजे हिंदूंची बरीच भूतं मुस्लिम लोकांमध्ये प्रचलित झाली. खवीस हे मुसलमानातील जे हबशी लोक आहेत, ॲबिसिनियन आफ्रिकेतले लोक, काळ्या रंगाचे प्रामुख्याने, आणि ते लोक जे आहेत ते मरण पावल्यानंतर त्याचं भूत जे होतं ते खवीस होतं आणि त्याची बाधा दूर करणं मात्र हिंदू देवऋषाच्या आवाक्यातली गोष्ट नसते आणि ते मुस्लिमाचं भूत आहे, तिथे हिंदूंचं काय चालणार. म्हणजे भूतांमध्ये आणि मांत्रिकांमध्ये सुद्धा हिंदू आणि मुस्लिम असे भेद आहेत. त्यासाठी मुस्लिम मांत्रिकाला बोलवण्यात येतं. कोकणातली ही परिस्थिती आहे. आफ्रिकेतील ॲबिसिनियन ॲबिसियन हे मुस्लिम लोकांमधील एका गटाचं नाव, एक गट आहे आफ्रिकेतला जो मुस्लिम लोकांचा आहे.
ते कोकणात जे आले ते पोर्तुगीज लोकांना मदत करायला आले आणि मग ॲबिसियन या शब्दाचा अपभ्रंश झाला हबशी. मलिक अंबर हा जो एक मोठा सरदार होता, आदिलशाही सरदार, ज्यांनी संभाजीनगर आज ज्याला आपण नाव दिलं आहे ते शहर वसवलं होतं, आधुनिकीकरण केलं, बऱ्याच ठिकाणी जलसंवर्धन, जलसंचयन किंवा जलयांत्रिकी ज्याला म्हणता येईल, वॉटर इंजिनिअरिंग या क्षेत्रात ज्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलं तो मलिक अंबर हा सुद्धा हबशी होता. तर अशा तऱ्हेने ते लोक कर्तबगार होते, नव्हते असं नाही, आणि कदाचित ते पराक्रमी असल्यामुळे किंवा भीतीदायक दिसत असल्यामुळे, काळे असल्यामुळे त्यांच्याबद्दलची भीती लोकांच्या मनात होती आणि मग त्या भूताला जास्त प्रभावी मानलं गेलं. तर त्यांची स्वतंत्र एक स्वतंत्र संस्कृती आहे आणि त्यांचा स्वतंत्र इतिहाससुद्धा आहे. तर त्यांच्याबद्दल स्थानिक लोकांना जो तिरस्कार वाटत होता त्या तिरस्कारातून त्या भूताची भीती निर्माण झाली आणि खवीस शब्द हा प्रचलित झाला. तर हे भूत जे आहे ते चंचल, दुष्ट आणि हट्टी माणूस अशा स्वरूपाचं ते असतं असं म्हणतात. रात्रीच्या निर्जन स्थानी जिथे माणसं राहत नाही तिथे कुणी गेल्यास त्याला ते त्रास देतं असं म्हणतात. म्हणजे लोकांनी निर्जन स्थळी रात्रीच्या वेळेस जाऊ नये अशा प्रकारचा जो संकेत आहे गावकऱ्यांनी केलेला तो मोडणाऱ्या लोकांना त्रास देणारं भूत आहे. तर या भूताच्या उत्पत्तीविषयी अनेक कथा सांगण्यात येतात. त्यानुसार आयुष्यात पाप केलेल्या किंवा अकाली मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या आत्म्याचं खवीस या भूतात रूपांतर होतं असं तिथे मानलं जातं. प्रचलित लोककथांमध्ये खवीस या अरबी शब्दाचा अर्थ वाईट व अपवित्र असल्याचंही सांगितलं जातं. लोककथांमध्ये आलेल्या वर्णनानुसार खवीस हे भूत घरात, शेतात किंवा स्मशानभूमीजवळ भटकत असताना दिसतं असं म्हणतात. ते लोकांना चुकीच्या मार्गाने नेतं, झोपेत घाबरवितं, तसेच त्यांच्या शरीरात प्रवेश करून त्रास देतं अशी एक समजूत आहे. त्याच्या या प्रचलित वर्णनामुळे एखाद्या व्यक्तीला रागाने किंवा विनोदाने अरे खविसा असं म्हणतात. म्हणजे एक खवीस एक शिवी सुद्धा त्या ठिकाणी प्रचलित आहे. त्यातून ती व्यक्ती खोडकर उपद्रवी आहे असं सूचित होतं. एखादा मुलगा सतत दुसऱ्याच्या खोड्या काढीत काढीत राहिला तर त्यालाही खवीस म्हणून संबोधलं जातं. म्हणजे खवीस हा नकारात्मक शब्द आहे आणि दुष्ट शक्ती, चंचल, खोडकर, हट्टी या अर्थाने हा शब्द कोकणात प्रचलित झालेला आहे. आता खवीस हे भूत केवळ कोकणातच आहे असं नाही, तर महाराष्ट्रातल्या इतर भागात सुद्धा अशा प्रकारच्या भूताच्या संकल्पना किंवा कल्पना किंवा समजुती ह्या रूढ आहेत. तर विदर्भात स्मशान किंवा शिवार किंवा ओसाडवाड्यामध्ये भूत राहतं असं मानलं जातं. पश्चिम महाराष्ट्रात गावाला उपद्रव देणारे भूत म्हणून खवीस प्रचलित आहे. रात्री उशिरा परतणाऱ्या व्यक्तीला रस्ता चुकवून तो घुमवतो असं म्हणतात. जसं चकवा बद्दल समजूत आहे की तो घुमवतो, तसं हे भूत सुद्धा घुमवतं. कोकणात त्याला जंगलातील राक्षस किंवा समुद्र किनाऱ्यावर भटकणारा आत्मा म्हणून संबोधतात. तो मासेमारी करणाऱ्यांना बोलवतो अशी समजूत तिथे आहे. खवीस हे अर्थात भूत हे काही नसतं, भूत हे तथाकथित म्हणजे लोकांच्या मनातली एक कल्पना आहे. तर खवीस या तथाकथित भूताच्या वर्तनासंबंधी ज्या समजुती प्रचलित आहेत त्यात तो वाऱ्याच्या झुळकीसारखा अचानक येतो, लगेच अदृश्य होतो असं मानलं जातं. कधी कधी तो एखाद्याच्या शरीरात प्रवेश करून त्याला वेगळा आवाज किंवा विचित्र शक्ती देतो असंही म्हणतात. त्यामुळे मुलांना घाबरवण्यासाठी खवीस येईल, चूप राहा असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्याकडे शोले सिनेमात जो गब्बर आहे तो असं म्हणतो की इस इलाके में जब बच्चा रोता है तो माँ कहती है बेटा सो जा, नहीं तो गब्बर आ जाएगा. म्हणजे गब्बर या डाकूची भीती दाखवून मुलांना झोपवायचं हा प्रकार तो हुशारकीने सांगतो, प्रौढी फिरवताना सांगतो. अगदी भूताच्या बाबतीत हाच प्रकार झाला आहे. ज्या भूतांची भीती आईच्या मनात होती ती मुलाच्या मनात टाकून त्याला झोपवायचं. आजही आपल्याकडे बऱ्याच आया अशा तऱ्हेने अंधारात भोंग्या आहे वगैरे वगैरे काही सांगतात आणि मुलांना घाबरून झोपायला भाग पाडतात. तसं कोकणामध्ये खवीस या भूताबद्दल सांगितलं जातं. त्याला शांत करण्यासाठी समजा एखादं ते कुणाच्या अंगात शिरलं, संचार झाला, असं काही होत नाही, तो मानसिक विकाराचा भाग आहे. तर अशा वेळेस काही गावामध्ये लिंबू मिरची, काळ्या कोंबड्याचा बळी दिला जातो किंवा चौरस्त्यावर नारळ फोडला जातो. कोकणात नारळच प्रमुख फळ असल्यामुळे ते वापरलं जातं. उंबर किंवा वड या झाडांना कुंकवाचा ठिपका लावला तर खवीस दूर जातो अशी एक धारणा आहे. लोकनाट्यामध्ये एक विनोदी किंवा उपद्रवी पात्र म्हणून खवीस चित्रित केलं जातं. पण कोकणामध्ये लोकनाट्य आहे, दशावतार खेळे आहेत, सोंगा आहेत, तर त्याच्यामध्ये एक खोडकर उपद्रवी पात्र म्हणून खवीस चित्रित केलं जातं. कथा कीर्तनात त्याचं वर्णन प्रलोभन, पाप किंवा वाईट मार्गाचं प्रतीक म्हणून केलं जातं. खविसाविषयी विदर्भात एक गोष्ट प्रचलित आहे. तीनुसार एकदा गावातील शेतकऱ्याला बैलगाडीहून जाताना एक माणूस भेटला व गोड गोड गोष्टी करायला लागला, पण बोलताना तो सतत त्याला वेगळ्या वाटेने नेऊ लागला. त्याच्या या वागण्यामुळे शेतकऱ्याला शंका आली की तो खवीस असावा, हे खवीसच असे काहीतरी उद्योग करतो अशी समजूत विदर्भात सुद्धा आहे. त्यामुळे त्याने आपल्या गळ्यातील माळ घट्ट पकडून राम राम असे म्हणू लागला. म्हणजे रामाचं नाव घेतलं की भूत पडून जातो अशा प्रकारची एक कल्पना आहे. तेव्हा तो माणूस जोरात किंचाळून अदृश्य झाला. दुसऱ्या दिवशी कळले की खवीस त्या वाटेवर वस्ती करून आहे. मग वाटेवर तो राहतो, येणारा जाणाऱ्याला तो बोलावतो. खवीस हा शब्द गोवा, कर्नाटक व कोकण भागात वस्ती करून मासेमारी, बंदरकाम, नौकानयन व इतर व्यवसाय करणाऱ्या मुस्लिम समुदायासाठी वापरण्यात आला. पहिल्यांदा तो अशा तऱ्हेने काम करणाऱ्या मुस्लिमांसाठी वापरण्यात आला. पोर्तुगीज राजवटीत अरबी, आफ्रिकन आणि स्थानिक घटक म्हणून जो समुद्री समाज तयार झाला त्यातील काही घटकांना खवीस म्हणून संबोधलं गेलं. त्यांच्या वंश परंपरागत हकीकतींमध्ये एक वतन किंवा उपजमातीचं नाव म्हणून खवीस हा शब्द आढळतो. खवीस या शब्दाशी साधर्म्य सांगणारा खवास हा एक शब्द आहे. त्यातून खवसे किंवा खवासे हे आडनाव प्रचलित झालं. मराठी लोकांमध्ये हे आडनाव प्रचलित आहे. त्याबद्दल भारतीय संस्कृती कोशाच्या दुसऱ्या खंडामध्ये पृष्ठ सहाशे अठ्ठावीसवर पंडित महादेव शास्त्री जोशींनी माहिती दिली आहे. त्यानुसार ते असं म्हणतात, ती एक जात आहे खवास नावाची. त्यांची वस्ती प्रामुख्याने गुजरात, सौराष्ट्र या प्रदेशात आढळते. त्यांना हजुरी, वजीर, गोला, लंडा अशी नावे आहेत. राजपूत, कोळी व मुसलमान यांच्या मिश्रणाने ही जात झाल्याचे सांगतात. हे पूर्वी गुलाम म्हणून गणले जात असत. यांच्या मुली राजकन्येच्या लग्नानंतर बटकी म्हणून तिच्यापाशी राहत असत. त्यांच्या चालीरीती खालच्या दर्जाच्या राजपुताप्रमाणे आहे. म्हणजे राजपुतातली एक जात म्हणून खवास, आणि त्यातून कदाचित मराठ्यांमध्ये किंवा इतर जातीमध्ये खवास हे आडनाव आलं असेल. आता एक खस नावाच्या जातीचा उल्लेख प्राचीन साहित्यात येतो. तर ती जी जमात आहे तिला मनुस्मृतीमध्ये शूद्र म्हटलंय. महाभारताच्या सभापर्वात आणि मार्कंडेय मत्स्यपुराणामध्ये खसांचे उल्लेख आहेत. नेपाळातील गुराख्यांना आणि हिमालयातील अनेक अर्ध संस्कृत जातींनाही खश म्हणत असत. ते मध्य आशियातील काशगर या प्रदेशात असून ते म्लेंच असावेत असे सांगून ते तिबेट मार्गे नेपाळमधून भारतात आले असावेत असं पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी म्हटलंय. ते अतिथी सत्काराबद्दल प्रसिद्ध आहे. खास व राजपूत हे मूळ एकाच वंशाचे असावे असा तर्क त्यांनी मांडला. यावरून खवीस या जमातीशी तिरस्कार असणाऱ्यांनी त्यांना भूत श्रेणीत घातलं असावं हे स्पष्ट होतं. म्हणजे जी माणसं आपल्याला आवडत नाही त्यांना भूत म्हणायचं, राक्षस म्हणायचं, दैत्य म्हणायचं, दानव म्हणायचं, असुर म्हणायचं. आजही अशा तऱ्हेने आपण भीती घालतो किंवा जातीवाचक शिव्या देण्याकरता सुद्धा अशा व्यक्तीकडे पाहतो. तर ही एक दुष्ट प्रवृत्ती आहे. मुळात भूत नावाची गोष्ट अस्तित्वात नसते. आपण एकमेकांना हीन लेखण्याकरता, एकमेकांची भीती लोकांच्या मनात घालण्याकरता अशा प्रकारच्या संकल्पना तयार करतो आणि रुजवतो. म्हणून या सगळ्या कल्पनापासून आपण दूर राहिलं पाहिजे. यासाठी आपला भूतांच्या भेटीगाठी हा कार्यक्रम आहे. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।